नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. वीज तार तुटल्याने धुळ्यातील ट्रक चालकाचा जागीच मृत्यू. दिवाळीत सहकार्य करण्याचे जिल्हाधिकारी संजय यादव यांचे धुळेकरांना आवाहन. कैलासवासी भाऊसाहेब गर्देंचं व्यथित केलेलं आयुष्य युवा पिढीला प्रेरणादायी, आमदार कुणाल पाटील. धुळ्यातील छत्रपती शाहू महाराज नाट्यगृहात नटराज व रंगभूमीचे पूजन. दिवाळी तोंडावर आल्याने बाजारपेठेत आकाश कंदिलांना मागणी. देविदास मोरे यांच्या तक्रारीची दखल, शेवाडे ग्रामपंचायतीच्या सरपंच अपात्र. आमदार सुधीर तांबे यांचा हासिम कुरेशी व सहारा ग्रुपतर्फे सत्कार. आणि मनसेची नूतन कार्यकारिणी जाहीर. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अचानक वीज तार तुटल्याने ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना Dhule शहरातील नवजीवन नगर भागात घडल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. मात्र ही घटना वीज वितरण केंद्राच्या हलगर्जीपणामुळे झाल्याची तीव्र प्रतिक्रिया नवजीवन भागात उमटली आहे. मिळालेल्या माहितीनुसार असे की गुजरातमधून माल भरून हा ट्रक चालक आंध्र प्रदेशात जात होता. मात्र Dhule शहरातील आपल्या घरी तो रात्री मुक्कामाला थांबला होता. मात्र भल्या पहाटे ते आंध्र प्रदेश येथे जाण्यासाठी निघाले असता तेवढ्यात ही दुर्दैवी घटना घडली. सदर ट्रक चालक शकील पिंजारी राहणार नवजीवन नगर असे असल्याचे समजले. गाडीत माल असल्याकारणाने त्याच्या संरक्षणासाठी शकील हा ट्रकवर झोपला होता. ही घटना आज सकाळी लक्षात येताच तात्काळ पोलिसांना खबर दिली व शकील यास तात्काळ जिल्हा रुग्णालयात हलविले. मात्र तेथे डॉक्टरांनी तपासून शकीलला मयत घोषित केले. त्यामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव जरी कमी होत असला तरी धोका मात्र टळलेला नाही. त्यामुळे शासनास आज पावेतो जे सहकार्य केलं तेच सहकार्य येणाऱ्या सणासुदीच्या पार्श्वभूमीवर केलं तर आपण कोरोनावर नक्कीच विजय मिळवू. त्यासाठी शासन प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन Dhule जिल्हाधिकारी संजय यादव यांनी करून नागरिकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्यात.
नमस्कार. Dhule जिल्ह्यातील सर्व नागरिकांना येणारा दीपावलीच्या शुभ कालाच्या अत्यंत अत्यंत हार्दिक शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने एक अपेक्षा व्यक्त करतो की येणारा काळ हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की कोरोनासारख्या दुर्धर रोगावरती किंवा महामारीवरती आपण बऱ्यापैकी समाधानकारकरित्या नियंत्रण प्राप्त केलेलं आहे. असं जरी असलं तरी तो धोका पूर्णपणे टळलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि येणाऱ्या सणासुदीच्या काळामध्ये आपण घराच्या बाहेर पडतो, खरेदीसाठी बाहेर पडतो, त्या काळामध्ये जर आपण आवश्यक ही जबाबदारी घेतली नाही, खबरदारी घेतली नाही तर हा रोग किंवा हा प्रादुर्भाव पुन्हा बळावण्याची शक्यता आहे. म्हणून कशाही प्रकारे गाफील न राहता सर्व नागरिकांनी येणारा काळ जो आहे अत्यंत जबाबदारीने वागावे. शासनाने निर्देश जे आपल्याला दिलेले आहेत, सोशल डिस्टन्सिंगचे, मास्क घालण्याचे, हात वेळोवेळी धुण्याचे, ते अत्यंत परिणामकारक आहे. ते आत्तापर्यंत आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं हे आणखीन काही काळ आपण सगळ्यांनी चालू ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि अशा प्रकारे प्रशासनाला सहकार्य करून आपण आपल्या कुटुंबाची आणि या निमित्ताने आपल्या जिल्ह्यातील सर्व बांधवांची, भगिनींची रक्षणाची जबाबदारी प्रत्येकाने घेणं आवश्यक आहे. जर कोणी अशा प्रकारे आपल्याला सहकार्य करताना दिसला नाही तर प्रशासनाला कठोर पावलं उचलावी लागतील. आणि त्या अनुषंगाने एक बैठक आत्ताच आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्त आणि व्यापारी प्रतिनिधी मंडळ आणि महसूल प्रशासनाचे अधिकारी यांच्याबरोबर घेतलेली आहे आणि सूचना दिलेल्या आहेत की याची पूर्ण शासनाने दिलेल्या निर्देशांची अंमलबजावणी अत्यंत कडकपणे करावी. आपल्याकडनं सगळ्यांकडनं सहकार्याची एक अपेक्षा आहे. आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने आतापर्यंत सहकार्य केलेलं आहे, ते सहकार्य चालू ठेवावं आणि येणारा काळ देखील आपण सत्याने जागरूक राहावं. हा एक महिन्याचा काळ जर आपण व्यवस्थित सगळ्यांनी जागरूकतेने पार पाडला तर निश्चितच कोरोनासारख्या महाभयंकर रोगावरती आपल्याला विजय प्राप्त करता येईल. धन्यवाद.
राजकारणाबरोबरच धार्मिकतेचाही वसा राखणारे कैलासवासी मधुकर भाऊसाहेब गर्दे यांचा प्रथम स्मृती दिवस आपल्या गावी म्हणजेच Dhule तालुक्यातील सडगाव येथे पार पडला. राजकारणातीलच नव्हे तर सामाजिक संघटनातील तथा सामान्यांपासून त्यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. भाऊसाहेबांनी जगलेलं आयुष्य आजच्या प्रत्येक तरुणाच्या हृदयस्पर्शी आहे, कारण भाऊसाहेबांनी राजकारणाबरोबरच सामाजिक धार्मिकतेच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती केली आहे. भाऊसाहेबांनी राजकारणात पुरोगामी आणि जगण्यातला अध्यात्म याचा समन्वय राखण्याचं दाखवून दिलं आहे व याचा अनुभव समस्त लोकांना येत आहे. त्या पार्श्वभूमीवर त्यांच्या आठवणींचा उजाळा व्हावा यासाठी सडगाव येथे त्यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त त्यांना शतकोटी अभिवादन करण्यात आले.
यावेळी Dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, आमदार सुधीर तांबे, Dhule शहर अध्यक्ष युवराज करंकाळ, Dhule बाजार समितीचे माजी सभापती गुलाबदादा कोतेकर, माजी पंचायत समिती सभापती भगवान गर्दे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन लहू पाटील, काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष डॉक्टर दरबारसिंग गिरासे, विजय देवरे, पंढरीनाथ भाऊसाहेब आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी गर्दे कुटुंब व ग्रामस्थ उपस्थित होते.
फार काही सांगणं हे उचित होणार नाही, कारण की भाऊसाहेबांचं व्यक्तिमत्व हे प्रचंड मोठं असं व्यक्तिमत्व होतं आणि या Dhule जिल्ह्यातील नव्हे तर खानदेशातील आबालवृद्धांपासून तो प्रत्येक व्यक्तीच्या जिभेवरती आणि चेहऱ्यावरती भाऊसाहेबांचा जो एक वेगळ्या प्रकारचा अनुभव प्रत्येकाने घेतला होता, त्या अनुभवाची अनुभूती प्रत्येक माणसाला या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आलेली आहे. आणि त्यामुळे म्हणजे वक्त्यांनी सांगितलं ती गोष्ट की भाऊसाहेबांचं जाण्याचं वय नव्हतं आणि अत्यंत कमी वयामध्ये भाऊसाहेब आपल्या सर्वांना सोडून गेल्यामुळे या संपूर्ण समाजावरती आणि या संपूर्ण जिल्ह्यावरती एक वेगळ्या प्रकारचं दुःख भाऊसाहेब आपल्या सर्वांना देऊन गेले. पण भाऊसाहेबांच्या या ठिकाणी कोणी सांगितलं की गणेशने असं केलं पाहिजे, कोणी सांगितलं या कुटुंबाने तसं केलं पाहिजे, परंतु मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने जर भाऊसाहेबांची राहून गेलेलं काम पूर्ण करायचं असेल तर गणेश ज्या पद्धतीने कामाला लागलाय आणि या ठिकाणी ज्या पद्धतीने आमच्या तरुण मित्रांनी सांगितलं की गणेश ज्या पद्धतीचं काम करतो, मला गणेश भाषण करत असताना डॉक्टर साहेबांनी विचारलं की भाऊसाहेबांचा मुलगा चांगला बोलतोय, तेव्हा मी त्यांना सांगितलं की भाऊसाहेबांची फक्त वक्तृत्वाचीच नाही, भाऊसाहेबांचे सगळे गुण हे तंतोतंत गणेशमध्ये तसेच्या तसे आलेले आहेत आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या समाजाची सेवा जी भाऊसाहेबांची अजून राहून गेली असेल. आज तुम्ही गणेशचं भाषण ऐकताना ऐकलं असेल की जी गोष्ट भाऊसाहेब कायमस्वरूपी बोलायची म्हणजे माझ्या भागाला, माझ्या माणसाला, माझ्या मातीला नेमक्या कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे ती गोष्ट मिळाली पाहिजे, ही भावना कायमस्वरूपी भाऊसाहेबांच्या मनामध्ये असायची.
शासनाने चित्रपट व नाट्यगृह सुरू करण्यास अनुमती दिली, मात्र याविषयीचे स्पष्ट आदेश प्राप्त झाले नसल्याने गुरुवारी Dhule शहरातील चित्रपटगृह सुरू होऊ शकले नाहीत. दुसरीकडे रंगभूमी दिनानिमित्त शहरातील छत्रपती शाहू महाराज नाट्यगृहात नटराज व रंगभूमीचे पूजन झाले, तसेच कलावंतांचा गौरव झाला.
कोरोनामुळे 7 महिन्यांपासून Dhule शहरातील चित्रपटगृहे बंद आहेत. शासनाने 5 नोव्हेंबरपासून चित्रपट आणि नाट्यगृहे 50% प्रेक्षकांच्या उपस्थितीत सुरू करण्यास परवानगी दिली. मात्र चित्रपटगृह सुरू करण्याविषयी मार्गदर्शक सूचना प्राप्त न झाल्याने शहरातील चित्रपटगृह बंद होते. दरम्यान रंगभूमी दिनाच्या दिवशीच नाट्यगृह उघडण्याची अनुमती देण्यात आली. त्यामुळे शहरातील शाहू महाराज नाट्यगृहात रंगकर्मींनी एकत्र येत नटराज व रंगभूमीचे पूजन केले. यावेळी डॉक्टर अभिनव दरवडे, चंद्रशेखर पाटील, भटू चौधरी, प्रदीप गोपाळ, पारिजात चव्हाण, राजू भावसार, सुभाष शिंदे, सचिन बागुल आदी उपस्थित होते. यावेळी भटू चौधरी, कुणाल शिंदे, भारत पवार, ज्ञानेश्वर शिंदे यांचा गौरव करण्यात आला.
आणि अतिशय कडक शब्दात मी त्याला बोललो की माझ्यातला काही ज्या गोष्टी होत्या की बुवा आपण कलाकार का पुढे जात नाही, आपण एकामेकाला पुढे का नेत नाही, या गोष्टीवरती आमची चर्चा भरपूर वेळ चालली. तिथं 15-20 कलाकार उभे होते. तर जनरली कलाकारांना मदत करणारे लोक भरपूर असतात, पण कलाकारांकडे पैसा नसतो. तर मी पण एक कलाकार होतो, मला आठवतं चांगल्या गोष्टी. पण आपल्यावरले जे कलाकार आहे, आपल्याकडे जे धुळ्यातले जे कलाकार आहे, ते इथे मी जेव्हा कलामंदिर घेतलं त्यावेळेला बघितलं होतं की इतके सुपर कलाकार आहे की ते नाशिकला पण नाही मिळणार आणि मुंबईला पण नाही मिळणार. मग आपला कलाकार पुढे जात का नाही याच्यावरती आपण कधी चर्चा केलेली नाही. आजचा दिवस आला योगायोगाने मी तुमच्याकडे 5 मिनिट मागतो. मी एक व्यावसायिक पण आहे, मी कलाकार पण आहे. जीवनात प्रत्येक जण आपण कलावंत असतो. आपल्या घरात आपण संसार करत असताना सुद्धा कलावंत असतो. सकाळी हसतो, दुपारी रडतो, संध्याकाळी टेन्शन घेतो. ही कलाच एक प्रकारची. पण या कलेच्या माध्यमातून प्रत्येकाकडे आमच्यापेक्षा जास्त कला तुमच्यात आहे. कोणी चांगल्या चांगल्या याच्यामध्ये कलावंत आहे, पण याच्यामध्ये काही लोकांकडे फंड नसतो. आणि मी जनरली एक बघितलं या 2-4 वर्षात बघा, प्रत्येक व्यक्ती कोणाला कोणाला पाडण्यासाठी उभा राहतो कलाकार. हे फार दुर्दैव आहे आपलं धुळ्याचं दुर्दैव आपण. मी स्पष्ट सांगतो तुम्हाला. मी परवा एक उदाहरण दिलं होतं मोंटीला, मोंटी असेल का नाही, म्हटलं मोंटी इथे धुळ्यामध्ये काय करताय की याचा कार्यक्रम आहे का, मग हा संपेल कसा, याच्याकडे प्रेक्षक कशी येणार नाही, हा आपल्यापेक्षा पुढे चाललाय का. पण या ज्या गोष्टी घडतात ना, या चुकीच्या घडतात. तुमच्या सर्वांमध्ये की जर तुमच्या सर्वांमध्ये एखादी कलाकार जर काही कार्यक्रम करत असेल, आता सरांचा कार्यक्रम अतिशय सुरेख झाला, ज्यावेळेला मला सरांचं उदाहरण दिवस वाटतं, ज्यावेळेला परिचय सर आले त्यावेळेला म्हणे मिळेल का नाही मिळेल, हॉल उपलब्ध होईल का नाही होईल. अहो सर तुम्ही चालू तर करा म्हटलं, बघू जे होईल ते होईल. बरोबर की नाही सर? शब्दाचं काही फिरलं नाही. मनाचं तात्पर्य असं आहे की तुमच्या सर्वांमध्ये एवढा गट्स आहे आणि तुमच्या सर्वांमध्ये इतका व्यावसायिकपणा तुम्ही तयार करा की तुम्ही इतके कलाकार पुढे जाल की तुम्हाला सांगायची गरज पडणार नाही. हा पहिला मुद्दा. दुसरा, एखाद्याचे प्रोग्राम केला तुम्ही ग्रुपिनिझम करा बरं का बाप्पा साहेब. ग्रुपिनिझम जर केला की बुवा समजा उदाहरणार्थ पारिजात दादांचा कार्यक्रम आहे, तर पारिजात दादांच्या कार्यक्रमाला मी 200 प्रेक्षक कसे आणेल मी स्वतः वैयक्तिक, त्याचा तुम्ही स्टडी करा. कारण की ज्या लोकांचे प्रेक्षकांचे तुमच्याकडे पाय येत नाही, वळत नाही, ते तुमच्या खुर्चीवर बसत नाही आणि तुमची कला बघत नाही, तोपर्यंत त्यांच्या मनामध्ये गोडी निर्माण होत नाही.
हा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न. मी एवढा वर्ष जो अभ्यास केला आहे, जनरली कार्यक्रम करताना आता अंधा लोकांनी आत्ता कार्यक्रम केला 15 दिवसापूर्वी, अहो इतके मस्त कलाकार होते, पण प्रेक्षक बघितलं तर फक्त 20-25 लोक होते. त्यांना आपण फ्री दिला होता आपल्याकडनं, अंध लोकांना. अतिशय सुरेख कलाकार होते, पण मग त्यांना समोर बघितल्यावरती जर 15 प्रेक्षकमध्ये त्यांच्या बिचारांची एवढी मेहनत करून काय पडतं. मग जर सर्वांनी जर एक एक केलं आणि तुम्ही जर ग्रुपिंग केलं तर सर्वांनी जर विचार केला की आपण आज कधी पारिजात सरांच्या कार्यक्रमाला 15-20 प्रेक्षक आपल्या मित्रांना तरी पाठवू किंवा त्यांचे तिकीटं विकत देऊ, त्याच्याने त्यांना इन्कम सोर्स होईल आणि तुम्ही सुद्धा तुम्हाला प्रगती मिळेल. आज तुम्ही पारिजात सरांना मदत केली, पारिजात सर तुम्हाला मदत करतील. हा तुम्ही केल्याशिवाय पर्याय नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही ग्रुप करा. ग्रुप तुम्ही लोकांनी ना जे आहे हा त्याच्या तटचा येतो, त्याच्या तटचा येतो, ते सोडा तुम्ही. सर्व आपण एका तटचे, आपण खानदेश गटातले आहोत, खानदेशातील कलाकार आपण पुढे जायला पाहिजे. यासाठी तुम्हाला प्रत्येकाला तळमळ पाहिजे आणि तळमळशिवाय तुम्हाला शक्यता नाही. पैसा कोणाचकडे उपलब्ध नाही, कोणाचकडे तुम्ही कोणी एकटा येऊन खर्च करू शकत नाही. पण जेव्हा तुम्ही ग्रुप तयार केला आणि तुम्ही जर एक एक कार्यक्रम सक्सेस केला तर निश्चित सांगा, मी तुम्हाला गॅरंटी सांगतो की जे बी प्रेक्षकांना चॅलेंज करतो, ज्या दिवशी इथला प्रेक्षक फुल राहील त्या दिवशी त्या कार्यक्रमाचा मी 1 रुपया घेणार नाही, 1 रुपया नाही घेणार ना. जनरेटरचे पैसे गेला कसे गेले, पण मला प्रेक्षक भरलेले पाहिजे. ते प्रेक्षक जोपर्यंत धुळ्यातल्या प्रेक्षकांना आपल्याकडचे कलागुण कळते, नंतर कार्यक्रम झाला, अरे यार मी मिस केला, एवढा भारी कार्यक्रम होता तो, आरिफ मुजावर झालं किंवा यांचं झालं, यांच्या कार्यक्रमाचं म्हणजे अहो काय सांगावं की कल्पना करू शकत नाही. अंगावर काटे तर इतके मनापासून सर्व लोक म्हणतात, डान्स करतात किंवा हे करतात. मग कुठेतरी आज तुम्ही ठरवा की आपण एकी करायची, आज कोणत्याही कार्यक्रमाला आपण पुढे जायचं. राहिला गोष्ट आज दुसरी गोष्ट, तुम्हाला ज्याही कधी मदत लागेल तुम्ही आम्हाला सांगा, हॉल घ्या, हॉलमध्ये प्रॅक्टिस करा, मला पैसे नको, कलाकार तयार व्हा.
वाजता येथे संध्याकाळी कार्यक्रम करणार आहेत. मग आमची सकाळची वेळ आम्ही या मुलांसाठी बदलून घेतली की सकाळी वेगळा कार्यक्रम आणि संध्याकाळी आपण नाट्य परिषदेचे आवाज म्हणजे आपल्याला काही दोन शिंग वगैरे आहेत अशातला अजिबात भाग नाही आहे. आपण त्या मुलांसोबत जुळवून घेतलं पाहिजे. त्यामुळे आम्ही हा कार्यक्रम जो आहे तो संध्याकाळी ठेवला आणि आपण सगळ्यांनी देखील अगदी हे यूट्यूब लाईव्ह केले आपण, त्याच्यामुळे मी आपले आभार मानतो. सर्टिफिकेट तयार करण्यापासून ट्रॉफीसाठी ही मुलं सगळी उभी होती आज दिवसभर. त्याच्यानंतर हा मंच जो आहे हा आपल्याला भावसारांनी उपलब्ध करून दिला, त्यामुळे मी भावसारांचे देखील आभार मानतो. आपण देखील आपलं जे काही काम असेल ते बाजूला ठेवून रंगभूमीचं आज आपण काहीतरी देणं लागतो ही भावना लक्षात घेऊन आपण देखील या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, ती मोठी संख्या म्हणावं लागेल तर उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपले देखील आभार मानतो. आणि सुनील तात्या नेरकर असू देत किंवा अनिल चव्हाण असू देत, माजी अध्यक्ष नाट्य परिषदेचे नाट्य परिषदेचे अध्यक्ष आपले धुळे शाखेचे सुनील तात्या नेरकर हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, पण त्यांना अचानक नाशिकला त्यांचं जवळच्या नात्यातलं कोणतरी आजारी पडलं आणि त्यांना तिकडे जावं लागलं. पण त्यांनी मला सांगितलं, बटूलाही सांगितलं की हा कार्यक्रम तुमचा आहे आणि तुम्हाला जसं पाहिजे तसा कार्यक्रम करा, मी तुमच्यासोबत आहे. अशा प्रकारचं एक पाठबळ आम्हाला सुनील तात्या नेरकरांनी दिल्यामुळे हा कार्यक्रम होऊ शकला. आणि आपण सगळेजण असेच एकत्र राहावे अशा प्रकारची भावना व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम.
दिवाळीच्या पार्श्वभूमीवर बाजारात विविध प्रकारचे आकर्षक आकाशकंदील विक्रीस आले आहेत. 200 रुपयांपासून तर 1000 रुपयांपर्यंत आकाशकंदील याची किंमत असूनही ग्राहक खरेदीस पसंती देत असल्याची माहिती विक्रेत्यांनी दिली आहे. दिवाळी तोंडावर आल्याने आकाशकंदिलांची बाजारपेठ सजली आहे. Dhule शहरातील फुलवाला चौकात विविध आकार व प्रकारातील आकर्षक असे कंदील विक्रीसाठी दाखल झाले आहेत. बाजारात 200 रुपयांपासून ते 1000 रुपयांपर्यंतचे कंदील विक्रीस आहेत. त्यात कागदी, कापडी, ॲक्रिलिक व प्लॅस्टिकच्या आकाशकंदिलांचा समावेश आहे व या आकाशकंदिलांना ग्राहकांकडून चांगली मागणी आहे. यंदा कोरोनामुळे चायनामधून येणारे आकाशकंदील यंदा विक्रीस आलेले नाहीत. त्यामुळे घरगुती हँडमेड कंदिलांनी बाजारपेठ सजली आहे व यांची मागणीही वाढली आहे.
साधारणतः गेल्या 10-15 वर्षापासून फुलवाला चौकामध्ये आम्ही आकाशकंदिलांचा व्यवसाय करतो. यावर्षी करोनाचं वातावरण असल्यामुळे काही गरीब कुटुंब होते बचत गटातले, त्यांच्याकडनं आम्ही कापडी निरनिराळ्या प्रकारचे आकाशकंदील त्यांच्याकडनं आम्ही बनवून घेतले, जेणेकरून त्यांना या करोनामध्ये थोडाफार रोजगाराची संधी त्यांना मिळेल. त्या माध्यमातून आम्ही हे सगळे प्रकार अवेलेबल केले.
काय रेट काय याचे?
रेट साधारणतः 200 रुपयापासून तर 1000 रुपयापर्यंत रेट अवेलेबल आहे. सगळे सगळे प्रकारचे कंदील आहेत.
शिंदखेडा तालुक्यातील शेवाडे येथील ग्रामपंचायतीची निवडणूक प्रक्रिया बोगस झाल्याचा आरोप करीत शेवाडे येथील देविदास नारायण मोरे यांनी या संदर्भात शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला होता व शासनानेही दखल घेत शासनाने अखेर देविदास मोरे यांना न्याय दिलाय. शिंदखेडा तालुक्यातील शेवाडे येथे दिनांक 26/9/2018 मध्ये ग्रामपंचायतीची निवडणूक प्रक्रिया पार पडली होती. या निवडणूक प्रक्रियेत गावातीलच उषाबाई देवमन निकुम या सरपंच पदावर विराजमान झाल्या होत्या. मात्र ही निवडणूक प्रक्रिया बोगस झाल्याचं देविदास मोरे यांना समजताच त्यांनी या प्रक्रियेची चौकशी व्हावी यासाठी शासनाकडे तथा जिल्हा प्रशासनाकडे धाव घेत या संदर्भाचा वेळोवेळी पाठपुरावा केला. चौकशी अंती सदर निवडणूक प्रक्रिया बोगस झाल्याचं निष्पन्न होताच Dhule जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयासमोरील कामकाजात श्रीमती उषाबाई देवमन निकुम यांना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 चे कलम 10(1) अ व कलम 30(1) अ मधील तरतुदीनुसार उर्वरित पुढील कालावधीसाठी अनुसूचित जमाती स्त्री राखीव सरपंच पदासाठी अपात्र घोषित करण्यात आले. त्यामुळे शासनाच्या या न्यायामुळे देविदास मोरे या सामाजिक कार्यकर्त्याने शासनाचे आभार मानले आहेत.
माझे नाव देवीदास नारायण मोरे.
मी एक सामाजिक आदिवासी कार्यकर्ता आहे. कार्यकर्ते या नात्याने 26/9/2018मध्ये शेवाडे ग्रामपंचायतची निवडणूक झाली होती. त्या ग्रामपंचायतीमध्ये बोगस आदिवासी निवडून आले होते, उषाबाई देवमन निकुम. तरी आम्ही सातत्याने वेळोवेळी पाठपुरावा करत होतो. आम्हाला शासनाने व संविधानिक हक्कांपासून वंचित न ठेवता आम्हाला न्याय मिळवून दिलेला आहे. तरी आम्ही शासनाचे आभारी आहोत. एवढं बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय आदिवासी.
पदव्युत्तर मतदारसंघाचे आमदार सुधीर तांबे हे Dhule जिल्हा दौऱ्यावर आले असताना त्यांनी डॉक्टर्स, वकील तथा शैक्षणिक क्षेत्रासंबंधी माहिती जाणून घेतली व या तीनही विषयांचा आढावा येणाऱ्या हिवाळी अधिवेशनात मांडण्यात येणार असल्याची माहिती आमदार तांबे यांनी दिली. आमदार सुधीर तांबे हे Dhule जिल्हा दौऱ्यावर आले असताना त्यानिमित्त धुळ्यातील हाजी हसीम कुरेशी मित्रपरिवार व सहारा ग्रुपतर्फे स्वागत व सत्कार करण्यात आले. यावेळी इरफान पठाण, समीर शेख, सकीर शेख, असलम खाटीक, आबिद कादरी, सलीम तेली, सुलतान खाटीक, कपिल पठाण, जावेद कादरी, सफीक शेख आदी उपस्थित होते.
5 जिल्ह्याचे आमदार डॉक्टर सुधीर तांबे साहेब आज Dhule जिल्ह्यावर दौऱ्यासाठी आले होते. आम्ही Dhule शहर आणि मुगलई सहारा साथी ग्रुप आणि हाजी हाशिम कुरेशी मित्र परिवार यांच्यातर्फे त्यांच्या स्वागतासाठी इथं आलो होतो.
नमस्ते, मी डॉक्टर सुधीर तांबे, पदवीधर मतदारसंघाचा मी आमदार आहे. मी नेहमीच धुळ्याला येत असतो. आजही आलो. मध्ये लॉकडाऊनमुळं होते आणि कोरोनाच्या या पार्श्वभूमीवर जरा मध्ये कमी व्हिजिट झाल्या, परंतु आता मी पुन्हा दौरे सुरू केले आहेत. लोकांच्या अडचणी, विशेषतः शिक्षण क्षेत्रातल्या अडचणी समजावून घेऊन त्याच्यावर आता विधान परिषदेचं अधिवेशनही आहे, तर त्यानिमित्ताने लोकांना भेटून समाजातले वेगवेगळे स्तर जे आहेत, डॉक्टर, वकील यांना भेटून त्यांचे प्रश्न अधिवेशनाच्या पूर्वी आम्ही हे सर्व प्रश्न समजावून घेत असतो आणि त्याची मांडणी त्या ठिकाणी करता येईल या दृष्टिकोनातून माझा आजचा हा दौरा होता.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली Dhule शहरातील जिल्हा मध्यवर्ती कार्यालय येथे उत्तर महाराष्ट्राची मनसे रस्ते, साधन सुविधा व आस्थापना विभागाची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यात नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांना प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब कैलास कदम यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली रस्ते साधन सुविधा व आस्थापना प्रदेश अध्यक्ष तथा प्रमुख संघटक योगेशजी परुळेकर यांच्या आदेशान्वये रस्ते साधन सुविधा व आस्थापना विभाग महाराष्ट्रभर विविध स्तरावर पायाभूत सुविधांवर कार्य करत आहेत. त्या पार्श्वभूमीवर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यात Dhule जिल्हा संघटक संतोष मिस्त्री, Dhule महानगर संघटक रोहित नेरकर, नंदुरबार जिल्हा संघटक हसमुख परदेशी, जळगाव जिल्हा संघटक राजेंद्र निकम, जळगाव महानगर संघटक निलेश अजमेरा यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली.
राजसाहेब ठाकरे आणि रस्ते साधन सुविधा व आस्थापना प्रदेश अध्यक्ष श्री योगेशजी परुळकर साहेब यांच्या आदेशान्वये आज मनसे Dhule जिल्हा मध्यवर्ती कार्यालय येथे प्रदेश कार्याध्यक्ष श्री रावसाहेब कैलास कदम यांच्या शुभ हस्ते Dhule, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा संघटक आणि महानगर संघटक यांचे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलेले आहे व या उत्तर महाराष्ट्रातील तिन्ही जिल्ह्यातील रस्ते साधन सुविधा व आस्थापनाची विभागाची सर्व नेमणुका या पद्धतीने करून पुढील भावी वाटचालीसाठी त्यांना आज हे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं आहे आणि त्यांना भावी वाटचालीसाठी मनसेच्या वतीने हार्दिक हार्दिक मनसे शुभेच्छा.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. वीज तार तुटल्याने धुळ्यातील ट्रक चालकाचा जागीच मृत्यू. दिवाळीत सहकार्य करण्याचे जिल्हाधिकारी संजय यादव यांचे धुळेकरांना आवाहन. कैलासवासी भाऊसाहेब गर्देंचं व्यथित केलेलं आयुष्य युवा पिढीला प्रेरणादायी, आमदार कुणाल पाटील. धुळ्यातील छत्रपती शाहू महाराज नाट्यगृहात नटराज व रंगभूमीचे पूजन. दिवाळी तोंडावर आल्याने बाजारपेठेत आकाश कंदिलांना मागणी. देविदास मोरे यांच्या तक्रारीची दखल, शेवाडे ग्रामपंचायतीच्या सरपंच अपात्र. आमदार सुधीर तांबे यांचा हासिम कुरेशी व सहारा ग्रुपतर्फे सत्कार. आणि मनसेची नूतन कार्यकारिणी जाहीर. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.